बिलकिस बानो प्रकरण 2002 मध्ये गुजरातमध्ये दंगल पेटली होती आणि अशाच वेळेस बिलकिस बानो यांच्यावर सामूहिक बलात्कार झाला होता आणि त्यांच्या कुटुंबातल्या 7 लोकांची ह्या धर्माचा उन्माद करणाऱ्यांनी अक्षरशः हत्या केली होती. प्रकरण गंभीर होतं, न्यायालयीन लढा लढत होतं, परंतु गुजरात सरकारने कदाचित या धर्माच्या रक्षकांना त्या बिल्किसचे लचके तोडले याच्यासाठी किंवा हत्या केली याच्यासाठी फार महा मोठा पराक्रम केला की काय, म्हणून न्यायालयाने शेवटी कुणाच्या ना कुणाचा कुठं ना कुठं एक छुपा आदर्श आणि हात असण्याची शक्यता आहे म्हणून या सगळ्या नराधमांना सोडवण्यात आलं. निर्दोष सुटले, त्यांची शिक्षा कमी केली, कारण सगळ्यांना जन्मठेप झालेली होती. पण ती बिलकिस बानो खरं तर एक कुणाची तरी स्त्रीच होती, काय जरी नसलं तरी या भारताची नागरिक होती. तिला इथल्या न्याय व्यवस्थेवर विश्वास होता आणि ऐन स्वातंत्र्याच्या म्हणजे 75 वर्ष सुवर्ण महोत्सवी या देशामध्ये साजरा करत असताना ती मात्र स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी लढत होती. तीच बिलकिस बानो परत एकदा सुप्रीम कोर्टापर्यंत गेली आणि माझ्यावर अन्याय झालेला आहे, ज्या पद्धतीचं घाणेरडं काम, वाईट कृत्य या नराधमांनी केलेलं आहे, तरी गुजरात सरकारने आणि गुजरातच्या न्यायालयाने हा खटला त्या ठिकाणी कशा पद्धतीनं चालवला किंवा त्याचा निकाल दिला किंवा सरकारने ते मान्य केला, हा सगळा संशयास्पद प्रकार आहे. बघा, खरं तर त्या गुजरातची मानसिकता, तिथल्या लोकांची मानसिकता म्हणजे कशी आणि काय आहे हे या बिलकिस बानो प्रकरणातून आणि एकंदरीत प्रकरणातून या देशाला कळालेली सुद्धा आहे आणि कळत सुद्धा आहे. परंतु एखाद्या गुन्हेगारांना म्हणजे ते एक नंबरचे रेपिस्ट आहेत, ते हत्यारे आहेत आणि त्यांनी गुन्हा केलेला आहे आणि गुन्हे करणाऱ्या गुन्हेगाराला जर कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे, शिक्षा आहे त्यांना, असं असताना सुद्धा ते फार चरित्र संपन्न असल्यासारखे ते जर या राज्यामध्ये म्हणजे गुजरातमध्ये परत सोडले जात असतील तर ही किती दुर्दैवी बाब आहे. आणि याच्यावर त्यांचे महामहिम काहीच बोलायला तयार नाहीत, कारण बोलू शकत नाहीत. सर्व कुणाच्या आशीर्वादानं चाललं असेल हे वेगळं सांगायची गरज नाही. मित्रांनो, ज्यावेळेस यांची निर्दोष सुटका झाली या आरोपींची, हे 11 लोकांचा गुजरातमध्ये तिथल्या लोकांनी गळ्यामध्ये हार घालून, ढोल ताशे वाजवून, यांच्यावर फुलं टाकून ह्यांचं कौतुक केलं होतं, ह्यांचं स्वागत केलं होतं.
महाराष्ट्रातल्या नाही, देशातल्या नाही, कुठल्याही नागरिकाला. महाराष्ट्र तर संवेदनशील आहे, महाराष्ट्र तर कायद्याचा, महिलांचा आणि सर्वांचा आदर करणारं राज्य आहे. परंतु गुजरातमध्ये आरोपींवर जी काही फुलं उधळली गेली, हार घालून सत्कार करण्यात आले, वाजंत्र्याने वाजवलं, हा धर्मांचा जो काही म्हणजे व्यवस्थेचा उन्माद होता तो दाखवण्याचा प्रयत्न त्या लोकांनी केला. परंतु हळहळ मात्र संपूर्ण देशामध्ये त्या ठिकाणी म्हणजे व्यक्त करण्यात आली की एखाद्या आरोपीला अशीच घटना जर म्हणजे इतर राज्यामध्ये किंवा अशाच घाणेरड्या वृत्तीच्या लोकांमध्ये घडली तर हे अशाच पद्धतीनं आरोपीचं परत समर्थन आणि कौतुक करतील का? पण कायदा श्रेष्ठ आहे मित्रांनो या देशामध्ये. या देशामध्ये कायदा श्रेष्ठ असल्यामुळं न्यायव्यवस्था सुद्धा काही प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक बारकाईनं लक्ष घालून किती कायदा चुकीच्या पद्धतीने वापरला जातो, कशी न्यायालयाची सुद्धा दिशाभूल केली जाते हे पाहण्यासारखं आहे. कारण 2022 मध्ये ज्यावेळेस हा निकाल लागला होता त्यावेळेस सुद्धा हा निकाल खरं तर दुसऱ्या राज्यांनी त्या ठिकाणी हे करायचा, महाराष्ट्राकडे ती जबाबदारी होती. पण 2022 मध्ये सांगितलं गेलं की त्रयस्थ राज्य जरी महाराष्ट्र असलं तरी त्यांना तो निकाल देण्याचा अधिकार नव्हता. त्यावेळेस राखून ठेवला गेला होता, हे विसरून चालणार नाही. शेवटी सरकारचा हस्तक्षेप असतो, सरकार ठरवत असतं. तत्कालीन गुजरात सरकारने ज्यावेळेस या नराधम लोकांचा प्रस्ताव आला, ज्यावेळेस सरकारने तो मान्य केला, ज्यावेळेस त्यांच्या दयेचा अर्ज बघा तुम्ही या देशाच्या प्रमुख लोकांपर्यंत पोहोचला सुद्धा असावा. ज्यावेळेस गुन्हा रद्द झाला त्यावेळेस ही हालचाल साधी नसेल, पण तरीही सगळ्यांनी या प्रकरणाकडे डोळे झाकपणा केला आणि पळवाट शोधण्याचा प्रयत्न केला. ही अत्यंत दुर्दैवी आणि शरमेची गोष्ट आहे. ती बिल्किस बानो फक्त धर्मानं मुस्लिम होती, ती फक्त धर्मानं मुस्लिम असल्यामुळे जर सरकार म्हणजे इतर आरोपींना, इतर धर्माच्या आरोपींना सोडत असेल तर हे किती भयानक आहे. मग उद्या धर्माच्या नावावर आणि जातीच्या नावावर जो काही उन्माद किंवा हे घडेल, धर्मनिरपेक्ष देश आम्ही कशाला म्हणायचं? कायद्यामध्ये ही प्रोव्हिजन नाही आणि कायदा हा मान्य सुद्धा करत नाही, म्हणून ह्यांची शिक्षा रद्द झाली. ती लढली, ती रडली नाही, ती ताकदीनं न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून होती, तिनं नेत्यांवर विश्वास ठेवला नाही, तिनं कायद्याला सर्वोच्च प्रमाण मानलं आणि ती लढत राहिली, म्हणून तिला न्याय मिळाला. आता गुन्हेगारांना लवकरच स्वतः सरेंडर व्हावं लागेल. माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्णयच तसा दिलाय, जर काय 10-11 दिवसामध्ये स्वतःहून जर हे परत सरेंडर नाही झाले तर यांना सुट्टी नाही. याचा अर्थ कायदा सक्तीनं वापरला गेला पाहिजे. आमच्या इथं कायद्याने पळवाट शोधली जाते, आमच्या इथं कायदा सोयीनं वापरला जातो, परंतु असं होत नसतं, असं होणार नाही. कारण ज्यावेळेस हा निकाल राखून ठेवला होता किंवा माननीय न्यायालयाची सुद्धा दिशाभूल केली होती, परंतु हे प्रकरण पूर्ण वरखडून काढल्यानंतर असं कसं काय होऊ शकतं? एखाद्या महिलेच्या कुटुंबातली हत्या झाली, एखाद्या महिलेवर अमानुषपणे म्हणजे अत्याचार झालाय, असं असताना त्या नराधमांना सोडलं जावं याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकत नाही. म्हणून बिलकिस बानो ज्या पद्धतीनं लढली, सुप्रीम कोर्टापर्यंत भांडली, म्हणून त्यांना न्याय मिळाला. हा न्याय व्यवस्थेचा सुद्धा विजय आणि हा घाणेरड्या वृत्तीच्या लोकांचा पराजय आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि कायदा तुम्ही कुणीही असू द्या, तुम्ही सरकारमध्ये असा किंवा नसू द्या, तुम्ही जर घाणेरडं काम केलं असेल तर शिक्षा हा कायदा ठरवणार आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. पण त्या महिला जी लढली तिला न्याय मिळाला, याचाच आनंद आहे. स्त्री कुठलीही असू द्या, अहो ती तुमच्या माझ्या देवारातली देवता असते, पण तीच जर अशा पद्धतीनं हलहल करून तिला छळलं जात असेल तर ती ठरवते की मी आता दबून राहायचं, रडायचं का लढायचं, आणि कायदा तिला लढण्याचंच बळ देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.